घरात लक्ष्मी टिकण्यासाठी 5 महत्त्वाचे वास्तू उपाय. नंबर 1, कपाटावर घाण किंवा भंगार कधीही ठेवू नये. नंबर 2, घरामध्ये तिजोरी असेल तर ती तिजोरी जिथे ठेवली असेल त्या भिंतीला कधीही काळा किंवा निळा रंग देऊ नये. नंबर 3, लक्ष्मी प्राप्तीसाठी रोज कबुतरांना चणे किंवा फुटाणे खाऊ घालावे. नंबर 4, आपल्या घरातील तिजोरीत एक तरी कवडी नक्की ठेवावी. नंबर 5, घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ आणि टापटीप ठेवावा. तिन्ही सांजेला दरवाजा उघडा ठेवावा. स्वयंपाकघरातील हे 10 नियम लक्षात ठेवल्यानं घरात कायम सुखसमृद्धी टिकून राहण्यास मदत मिळते आणि देवी अन्नपूर्णेचा कायम वास असतो असं म्हणतात. नंबर 1, स्वयंपाकघर नेहमी साफ, स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवावं. नंबर 2, प्लेटमध्ये उष्ट अन्न कधीही सोडू नये. नंबर 3, स्वयंपाकघरातील नळातून पाणी टपकणं हे आर्थिक नुकसानीचं लक्षण मानलं जातं. नंबर 4, आठवड्यातून एकदा समुद्र मिठानं स्वयंपाकघर पुसल्यानं घरात शांतता येते. नंबर 5, तुटलेली भांडी स्वयंपाकघरात कधीही ठेवू नये. नंबर 6, रात्री स्वयंपाकघरात खरकटी भांडी साफ करण्यास चुकूनही विसरू नये. नंबर 7, अन्न नेहमी पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करूनच ग्रहण करावं. नंबर 8, जेवण झाल्यावर प्लेट टेबलावर तशीच कधीही ठेवू नये. नंबर 9, जेवणाचं ताट कधीही एका हातानं धरू नये. नंबर 10, स्वयंपाकघरात बसून जेवण केल्यानं राहू ग्रह शांत होतो असं सांगितलं जातं.